खाऊ बॉक्स आता दिवाळीचा आनंद साजरा करण्यासाठी सांगलीमध्ये आलेला आहे. खाऊ बॉक्स एक उत्तम कल्पना. दिवाळीसारख्या सणांमध्ये घरच्या महिलांना होणाऱ्या त्रासापासून वाचण्यासाठी आणि महिलांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी सांगलीत आलेला आहे खाऊ बॉक्स. यामध्ये आपणास दीपावलीचे सर्व फराळाचे साहित्य क्वालिटी, दर्जेदार आणि उत्तम प्रकारे माफक दरात सांगलीकरांना उपलब्ध होणार आहेत. सांगलीकरांनी आणि आसपासच्या परिसरातील सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे सौ स्वाती आंबाडे यांनी आज या खाऊ बॉक्सच्या उद्घाटन प्रसंगी आवाहन केलं आहे. या खाऊ बॉक्सचे उद्घाटन लोकप्रिय आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या शुभ हस्ते आणि सांगलीचे प्रसिद्ध सियाराम टेलर रजनीकांत फेम यांच्या उपस्थितीत गाळा नंबर 2 आशीर्वाद अपार्टमेंट सियाराम टेलरजवळ बापटमाळा सांगली येथे करण्यात आले. यावेळी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. अधिक माहितीसाठी खाऊ बॉक्स दुकानात संपर्क करा. दर्शना वाडकर, 9766046478. एक वेळ अवश्य भेट द्या.
हे आमचे जे प्रोडक्ट्स आहेत याच्यामध्ये मेन स्वातीताई आंबाडे म्हणून आहेत कुरुंदवाडचे, ते गेले 20 वर्ष कुरुंदवाडमध्ये बनवतच होते.
हे बनवता येतं.
आम्ही तिथं जाऊन कुरुंदवाडमधून हे प्रोडक्ट घेऊन यायचो स्वतःच्या वापरासाठी. मग असा विचार आला की आपण जे स्वतःला खायला चांगले प्रोडक्ट वापरतो ते सांगलीत स्वतःबरोबर आपण बाकीच्यांनाही अवेलेबल करून देऊ. आणि त्यांच्या प्रोडक्टची खासियत म्हणजे काय, घरगुती बनवलेले, त्याच्यामध्ये काही ॲडिटिव्ज नाहीत, प्रिझर्वेटिव्ह नाही, कलर नाही किंवा डालडा, पाम तेल असं तेल वापरलेले नाही, रिफाईंड तेल. आणि काही आपले जे लाडू आहेत ते साजूक तुपातले, म्हणजे घरगुती आसपासच्या गावातून महिलांनी तूप आणलेलं, त्या तुपातून बनवलेले आहेत. हे शेंगुळ्याचा लाडू आहे आपला आणि शेंगदाण्याची पोळी आहे. ही शेंगदाण्याची पोळी ते आधीच बाहेर सगळ्या देशांमध्ये पाठवतच आहेत, जिथं जिथं गिरायकांनी टेस्ट केलेली आहे ते जाताना घेऊन जातात किंवा मागवून घेतात. याची बिना प्रिझर्वेटिव्ह शेल्फ लाईफ याची 30 दिवस आहे, त्यामुळे ही आरामात घेऊन जाऊ शकतात. असे बाकीचेही आपले सगळे प्रोडक्ट्स आहेत जे रिफाईंड तेलात आणि तुपात बनवलेले आहेत.
चिवडा, चकल्या, डिंक लाडू आहे.
प्रोडक्ट्सची लिस्ट आपल्याकडे आपण बघितलेलीच आहे. त्याच्याबरोबर बाकीचे हे ड्रायफ्रुट्सचा लाडू, डिंक लाडू, हे असे आपल्याकडे प्रोडक्ट सगळे आहेत.
डिंक लाडू सगळे गुळ आणि तुपातून बनवलेले.
हे बुंदी लाडू आहेत, बुंदी लाडू, ड्रायफ्रूट लाडू, डिंक लाडू, नाचणी लाडू आहेत, बाजरी लाडू आहे,
डिंक, नाचणी लाडू, खाजा,
खाजा आहे आपल्याकडे, बेसन लाडू आहे, शेंगोळी लाडू आणि बाकीचे भडंग, चिवडा, मेथी नमकीन,
नमकीन.
ही पोहे आहेत, पातळ पोहे, मका चिवडा आहे, चकली आहे, स्पेशल नमकीन, शेंगदाण्याची चटणी. सुरुवातीला प्रोडक्शन आणि ओपनिंगसाठी इतके प्रोडक्ट्स अवेलेबल केलेले होते काल. बाकीचेही सगळे लिस्टप्रमाणे सगळे प्रोडक्ट्स आपल्याकडे अवेलेबल होतील.
ऑर्डरप्रमाणे.
आणि बाकीचे फरसाणा वगैरे जितके आहेत ते सगळे आपले ऑर्डरप्रमाणे मिळतात. ऑर्डर दिला तर जास्त क्वांटिटीमध्ये बनवून मिळतील आपल्याकडं.